अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जर देवाने तुम्हाला संदेश दिला असेल तर तो संदेश इतरांना शेअर करा. देवाने तुम्हाला सोडण्यासाठी तुमचा हात धरलेला नाही. जेव्हा देवावर तुम्ही अतिविश्वासाने विश्वास टाकतात तेव्हा सर्व काही कठीण संपून जाते. तुमच्या मार्गात सुख, संपन्नता आणि आनंद येऊ लागतो. जर तुम्ही सहमत असाल तर होय म्हणून कमेंट करा. याआधी देवाची कृपा प्राप्त केली असेल, काही अनुभव तुम्ही घेतले असतील तर होय, मी स्वामींचे अनुभव घेतले आहेत असे लिहा, कारण त्यामुळे तुम्ही लिहिलेले जेव्हा इतर वाचतील तेव्हा त्यांच्या मनातही स्वामींबद्दल अधिक विश्वास निर्माण होऊन त्यांचे पुण्यही तुम्हाला लागेल. जे कोणी खूप काही त्रासात आहेत, जे कोणी काही कठीण काळात आहेत, त्यांनी देवावरचा विश्वास कमी होऊ देऊ नका. देवही तुम्हाला सोडण्यासाठी किंवा तोडण्यासाठी तुम्हाला इथपर्यंत आणले नाही. तुमच्यासाठी गोष्टी हाताने कठीण असू शकते, तरीही देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत आहे हे विसरू नका. देव तुमच्यासाठी मार्ग तयार करत असताना तुम्ही त्या मार्गावर चालावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. माझा देव महान आहे, मला देवाकडून आनंद हवा आहे असे टाईप करा. जर तुम्ही देवाचे शब्द ऐकले तर तो तुमच्या परीक्षेचे साक्षात तुमच्या गोंधळांचे या संदेशात आणि तुमचे दुःख एका सेवेत बदलतो. देव म्हणतो तुम्ही केवळ खूप प्रिय आहात असे नाही, तर तो म्हणतो की तुम्ही अत्यंत मौल्यवान आहात. त्यांच्यासाठी तुम्ही त्यांचे प्रिय बाळ आहात. तेव्हा तो तुम्हाला कधी एकटे सोडणार नाही. अगदी कुठलीही कठीण परीक्षा जरी असली तरीही देव म्हणतात, बाळा रडत बसू नकोस, खूप काही त्रासात राहू नकोस, कारण मी तुझ्यासाठी येणारा काळ बदलत आहे. तुझे जे काही कठीण होते ते मी संपवत आहे. काळजी करू नका, प्रक्रियेत घाई करू नका. मी आहे. मी तुझ्या आयुष्यात ज्या व्यक्तीला पाठवतो त्याला तयार करत आहे. माझ्यावर विश्वास ठेव. हे सर्व माझ्या अचूक वेळेवर होणार आहे. तुमच्या देवावर विश्वास असेल तर आत्ताच आपले भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये खरा स्वामी भक्त कमेंट करा. तुमच्या बंद नशिबाचे दरवाजे उघडले जातील. तेथून येणारे आशीर्वाद हे तुमच्यासाठीच येतील, तुम्हाला समृद्ध करण्यासाठी आणि तुम्हाला भविष्य देण्यासाठी माझ्याकडे योजना आहेत, सर्वोत्तम योजना आहेत. जाणून घेणे बाकी आहे. तुम्ही ज्या गोष्टीची वाट पाहत आहात ते सर्व काही तुमच्या मार्गात येणार आहे. अगदी तुम्ही तुमच्या मुलाबाळांची इतकी काळजी करत आहात, त्याऐवजी देवाचे नामस्मरण करा आणि मुलांची काळजी देवावर सोपवा, कारण देव सर्व काही जाणतात. तुमच्या मनात किती नकारात्मक भाव निर्माण झाले आहेत, त्यामुळे देव तुम्हाला सांगतात की हे नकारात्मक भाव सोडून दे. तुझी काळजी मी घेत आहे. तुझ्या संपूर्ण कुटुंबाची काळजी मी घेत आहे. तुझ्या मनातील राग, द्वेष आणि शंका काढून टाकत आहे, कारण देवाची मदत तुला प्रत्येक क्षणाला आहे. जर तू विश्वास करशील तर तुला माझे अनुभव प्राप्त होतील. बाळा, घाबरू नकोस. तुझ्यासोबत मी स्वतः आहे. मी स्वतः तुझ्यासोबत चालत आहे. तू कर्म करत जा, फळाची अपेक्षा न करता कर्म कर. अरे, कर्म करणं हे तुझं कर्तव्य आहे आणि तुझ्या कर्माला योग्य फळ देणं ही माझी जबाबदारी आहे. म्हणून मी माझी जबाबदारी योग्य पार पाडणार आहे. तूही योग्य करत राहा. तुला कोणाच्याही मदतीची गरज भासणार नाही. सगळे रस्ते बंद होतील तेव्हा फक्त विश्वास ठेव. जिथे सगळे मार्ग संपतात, जिथे सर्व मर्यादा संपतात, तेथे साथ देतो मी. फक्त माझ्यावर विश्वास ठेव. बाळा, माझी साथ मिळवण्यासाठी तुला कठीण प्रसंगांना सामना करावा लागेल. तुझं कर्म तुला शेवटपर्यंत सोबत देईल, म्हणून कर्म चांगलं ठेव. सरळ मार्गाने आणि प्रामाणिकपणे काम करून देखील संकटे येत असतील आणि जेव्हा मदतीला कोणीही येत नाही तेव्हा कोणत्या तरी रूपात स्वामी मदत करून जातील, हे देखील तुला कधी समजणार देखील नाही. म्हणून बाळा, देवाची लीला अपरंपार आहे. देव तुम्हाला सांगतात की हे नकारात्मक भाव सोडून दे. तुझी काळजी मी घेत आहे. तुझ्या संपूर्ण कुटुंबाची काळजी मी घेत आहे. तुझ्या मनातील राग, द्वेष आणि शंका काढून टाकत आहे, कारण देवाची मदत तुला प्रत्येक क्षणाला आहे. जर तू विश्वास करशील तर तुला माझे अनुभव प्राप्त होतील. बाळा, घाबरू नकोस. भयाने तू ग्रस्त झाला आहेस, म्हणून तुझ्या मनात खूप काही विचार येत आहेत.
जे तुला नकारात्मक दिशेने खूप काही नेत आहेत. म्हणून आता या क्षणापासून माझी आज्ञा तुला आहे. हे तू नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचार ठेव. आपल्या मुलाबाळांबद्दल अधिक चांगले विचार तुझ्या मनात यावे यासाठी तू जी काही सेवा करत आहेस, जे काही नामस्मरण करत आहेस ते मी स्वीकार करतो. माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. तू माझा लाडका भक्त आहेस. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. बाळा, माझ्या प्रेमापासून लांब पळू नकोस. माझ्या या सुंदर विचारांसाठी तुझी निवड झाली आहे. आजचा हा सुंदर संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. कधी कधी तुला असं वाटत असेल की तुझी प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत नाही, पण बाळा, असं काही नाही. तुझी प्रत्येक प्रार्थना माझ्यापर्यंत पोहोचत आहे आणि लवकरच तुझ्या प्रत्येक प्रार्थनेचे उत्तर तुला मी देणार आहे. म्हणून चिंता करणं सोडून दे, घाबरू नकोस. तुझेही दिवस बदलणार आहेत. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई टाईप कर. बाळा, कृष्णाने जशी अर्जुनाला साथ दिली, अर्जुनाला योग्य मार्ग दाखवला, त्याचप्रकारे स्वामी तुला देखील योग्य मार्ग दाखवणार आहेत. आयुष्यात चुकीचं काय आणि बरोबर काय हे दाखवण्यासाठी कोणाची तरी गरज लागते आणि हीच गरज पूर्ण करण्यासाठी स्वामी स्वतः तुझ्यासमोर आले आहेत. स्वामींची ही प्रेमळ भाषा आपल्याला नीट अंगीकृत होत आहे. स्वामी एवढ्या सुंदर प्रकारे आपल्याला मार्गदर्शन करत आहेत. म्हणून आजचा संदेश शेवटपर्यंत नक्की ऐक. स्वामी कोणाच्याही रूपामध्ये येऊन तुला दर्शन देऊन जातील. स्वामी हे अदृश्य प्रकारे तुला जीवनात मदत करत असतात. त्यांचे देवदूत नेहमी तुझ्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. तुला प्रत्येक संकटातून वाचवण्यासाठी ते तत्पर आहेत. स्वामींचे अनेक आशीर्वाद तुला कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये मिळणार आहेत. स्वामींनी केलेली प्रत्येक गोष्ट खरी ठरणार आहे. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. सहमत असल्यास कमेंट बॉक्समध्ये खरा स्वामी भक्त टाईप कर. बाळा, अनेकदा कधी कधी माणसाला खूप काही मिळालं की गर्व येतो, अहंकार येतो, परंतु माणसाने हे देखील विसरू नये की हे सर्व देणारे आपले स्वामीच आहेत. आणि आपल्या स्वामींनी अनेकदा आपल्याला सांगितलं होतं की जेव्हा तुला सगळ्याची प्राप्ती होईल त्यावेळेस अहंकारी बनू नकोस, गर्व करू नकोस. आपण फक्त सर्व काही वेळेपर्यंत आज्ञा बाळगतो आणि सर्व काही मिळालं की आज्ञा पाळत नाही.
तर कृपया सर्व स्वामी भक्तांना असे करू नका. स्वामी जोपर्यंत तुमची साथ देत आहेत तोपर्यंत घाबरूही नका आणि सर्व काही मिळालं की अहंकारही करू नका. स्वामी होते म्हणून आपण आहोत, स्वामी नसते तर आपणही नसतो. म्हणून स्वामींनी एवढं सुंदर जीवन आपल्याला दिले आहे तर त्या जीवनाची किंमत ठेवा. स्वामींनी जो मार्ग दाखवला आहे त्याच मार्गावर चला. चुकीचा मार्ग धराल तर फसाल आणि प्रत्येक गोष्टीला मुकाल. म्हणून चुकीचा मार्ग धरू नका. माणसाला जरी वाईट सवय लागली तरी ती वाईट सवय बदलता येऊ शकते. स्वामी सर्व काही शक्य करतील. फक्त स्वामींना शरण जा. तुमचं मन साफ ठेवा. तुमची प्रत्येक चूक माफ असेल. स्वामींनी सांगितलेला प्रत्येक संदेश, प्रत्येक शब्द खरा ठरणार आहे. स्वामी प्रत्येक ठिकाणी आहेत, प्रत्येकाच्या मनामध्ये आहेत. फक्त त्यांना ओळखण्याची गरज आहे. ज्ञानी बना, स्वामींना ओळखायला शिका. स्वामी आहेत आपल्या पाठीशी उभे. बाळांनो, स्वामींनी सांगितलेला प्रत्येक मार्ग खरा ठरेल. स्वामींवर विश्वास ठेवा, सर्व काही ठीक होणार आहे. स्वामींचा प्रचंड शक्ती, स्वामींचे प्रचंड बळ तुमच्या पाठीशी आहे. स्वामींची शक्ती सदैव तुमचे रक्षण करत आहे. स्वामींनी आजचा हा सुंदर संदेश तुमच्यासाठी पाठवला होता. तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा हा संदेश आहे. जर तुम्हाला आवडला असेल तर संदेशाला लाईक करायला विसरू नका आणि असेच दररोज नवनवीन संदेश ऐकण्यासाठी आपल्या या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. केलेली सेवा स्वामींचरणी अर्पण करते. आजचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.